कॉम्प्युटर, टेलिकम्युनिकेशन आणि त्यानंतर इंटरनेटचे मायाजाल ह्यापासून एकविसाव्या शतकामध्ये जी नव्या युगाची सुरुवात झाली त्यामध्ये आता विलक्षण प्रगती होऊन आर्टीफिशियल ईंटलिजन्स हा जो नवा अवतार आला आहे त्यामुळे आणि त्याला अनुषंगाने असलेल्या विशिष्ट अशा विभागांमुळे विविध क्षेत्रामध्ये आपल्या जीवनात क्रांती होणार हे निश्चित झाले आहे. जवळजवळ प्रत्येक क्षेत्रात ह्या नव्या तंत्रज्ञानाचा आपोआपच उपयोग होत असलेला आपण पाहत आहोत. कोणतंही उदाहरण घ्या, आपल्याला ज्या काही महत्त्वाच्या आधार, पॅन कार्ड इत्यादी इत्यादी ज्या काही आवश्यक अशा नोंदी ठेवण्याजोग्या गोष्टी असतात त्यांचे आदानप्रदान आणि प्रतिमा ह्या साठवून ठेवून त्याचा उपयोग केला जाऊ शकतो हे आपण पाहत आहोत. किंवा पैसे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी इंटरनेटच्या माध्यमातून नेट बँकिंगने पाठवणे हे असे सगळे प्रकार दुसरं काही नसून ह्याच नव्या युगाची एकंदर एक नवीन नवीन असे उपयोग आपल्याला जाणवत जाणार आहेत. हे सगळं पाहत असताना आता नवीन असा शोध म्हणा किंवा प्रयत्न म्हणा चाललेला आहे, तो म्हणजे तुमच्या मनामध्ये मेंदूमध्ये जे विचार येतात त्याची नोंद घेता येणे आणि त्यानुसार दुसऱ्या व्यक्तीला ती नोंद समजणे हा प्रकार. मी खूप दिवसापूर्वी असं एक व्यक्त केली होती कल्पना की समोरचा माणूस काय विचार करतोय हे आपल्याला जर लक्षात आलं तर काय होईल. तर तेच आता प्रत्यक्षात या नव्या युगाच्या नव्या तंत्रज्ञानाने जाणले जाण्याची शक्यता निर्माण केली आहे. हे बघितल्यानंतर मला उमजून गेले की आपण पूर्वी ऋषीमुनी हे अंतर्ज्ञानाने कुठे काय चाललंय हे ओळखू शकायचे. कदाचित त्यावेळेला हे तंत्रज्ञान असेच प्रगत झाले होते का, हा प्रश्न निर्माण होतो आणि काळाच्या ओघात ते सारे विस्मृतीत गेले असेल का, असेही वाटून जाते. थोडक्यात ह्याचीच पुढे प्रगती म्हणजे समोरच्या यंत्राला, मग तुम्ही कॉम्प्युटर म्हणा, रोबो म्हणा, काहीही, त्याला शिकवणे, स्वतःचे स्वतः शिकायला लावणे हा प्रकार म्हणजे या नव्या युगातील artificial intelligence, internet of things, big data अशा विविध प्रणालींचा उपयोग आहे असे आपल्याला समजून येईल. म्हणजे जणू काही एखादा भस्मासूर निर्माण होण्याची शक्यता आहे. माणसापेक्षा तो अधिक बुद्धिमान आणि अधिक स्वतंत्र विचार करायला लागणारा झाला तर जसं भस्मासुराने आपल्याच कपाळावर हात ठेवल्यावर त्याचे भस्म झाले, तसाही प्रकार होऊ शकतो असं आपल्याला ध्यानात घेतलं पाहिजे. प्रगती प्रगती करता करता विनाश झाला नाही म्हणजे समज झाले असा विचार येऊन गेला. आज या मुक्तसंवादात हीच बाजू मी मांडण्याचा मोकळेपणाने प्रयत्न केला आहे. चूकभूल द्यावी घ्यावी. सुधाकर नातू.